श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की मुलांच्या तल्लख बुध्दीसाठी आणि तीक्ष्ण स्मरणशक्तीसाठी किंवा मुलं हट्टीपणा करत असतील किंवा चिडचिडपणा करत असेल यावर काही उपाय आहेत, तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर ते असे की लहान तुम्ही जर असं म्हणत असणार की 5 वर्षाच्या मुलांना अभ्यास करायला पाहिजे किंवा शांत बसायला पाहिजे, तर ते होऊ शकत नाही. कारण तुम्हाला 5 एक वर्षापर्यंत मुलांच्या कलेने तुम्हाला घ्यावं लागेल. ते जे म्हणतील ते तुम्हाला करावं लागेल. पण त्याच्या समजा 5 वर्षाचे जर पुढचे मुलं असतील तर हां, तुम्ही त्यांना तुमच्या पद्धतीने समजवू शकता, सांगू शकतात, असं होऊ शकतं. तर तुम्हाला काय करायचं आहे की मुलांना मी तुम्हाला गणपती बाप्पाची सेवा सांगणार आहे, कारण गणपती आहेत त्यामुळे आपल्याला सरस्वती माताची पूजा करायची आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला गणपती बाप्पाची सेवा सांगणार आहे. तर तुम्हाला गणपती बाप्पाचं रोज एक वेळेस गणपती स्तोत्र आणि गणपती अथर्व शीर्षम हे म्हणायचं आहे. मुलांना काय करायचं, तुमच्या जवळ बसवायचं, ऐकत नसतील तर त्यांना असं सांगायचं की तू बस, तुला गणपती बाप्पा पेन देतील, पेन्सिल देतील, पुस्तकं देतील असं सांगायचं. चॉकलेट देतील, बिस्किट देतील असं सांगायचं नाही. त्यांना ज्या गोष्टीने फायदा होणार आहे त्या गोष्टी त्यांना सांगायच्या की तुला पुस्तक देणार आहे, पेन्सिल देणार आहे असं म्हणून बसवायचं. थोडे दिवस फक्त, एकदा त्यांना सवय लागली की त्यानंतर तुम्हाला काही सांगायची सुद्धा गरज नाही, ते बरोबर येतील आणि बसतील तुमच्याजवळ. त्या असं रोज एक वेळेस गणपती बाप्पाचं स्तोत्र आणि गणपती अथर्व शीर्षम हे तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा उपाय आहे की सरस्वती मातेचा उपाय आहे. महिन्यात एकदा पंचमी येत असते, तर त्या पंचमीला तुम्हाला एक सोन्याची काडी म्हणा किंवा वस्तू म्हणा, आता आपलं काही का असेना, अंगठी, कानातलं काही पण चालेल, तर ते घ्यायचं. त्याच्यानंतर मध घ्यायचं, मधामध्ये ते बुडवायचं आणि आपल्या मुलांच्या जिभेवर एम हे लिहायचं. मी तुम्हाला सांगेल की कसं आहे ते, तर तो एम म्हणून लिहायचं. त्यानंतर पुढचा उपाय आहे तो तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकतात. तर पपईचे बी घ्यायचं, एक बी घ्या, 2 बी घ्या. त्याच्यानंतर तुम्ही रक्षा घ्यायची, जे आपण स्वामींपुढे बसून किंवा अगरबत्ती धूप वगैरे लावतो त्याची रक्षा घ्यायची. थोडीच रक्षा घ्यायची, एकदम किंचित चिमूटभरच रक्षा घ्यायची. हातात ती पपईची बी घ्यायची, त्यावर ती रक्षा टाकायची आणि देवासमोर बसायचं आणि 108 वेळेस तुम्हाला ओम श्री चैतन्य गोरक्षय नमः हा 108 वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर काय करायचं की ताईत भेटतो बघा, ताईत माहिती असेल तुम्हाला, तो ताईत घ्यायचा, त्या ताईतमध्ये तो एक बी आणि ती रक्षा ठेवायची आणि त्यानंतर लाल धागा घ्यायचा, काळा धागा घ्यायचा नाही, लाल धागा घ्यायचा, त्याच्यामध्ये ते बांधायचं आणि मुलांच्या गळ्यात बांधायचं.
याने मुलांचा हट्टीपणा आणि चिडचिडपणा हा खूप कमी होईल. त्यानंतर अजून एक छोटासा उपाय आहे की मुलांनी जर आपल्या मनासारखं ऐकावं असेल असं जर वाटत असेल तर एक ग्लास घ्यायचा, त्यात थोडं पाणी घ्यायचं, देवासमोर बसायचं आणि म्हणायचं की माझा मुलगा शांत होणार आहे, मुलगी शांत होणार आहे, चिडचिड करणार नाही आहे, अगदी संस्कारी मुलगा मुलगी होणार आहे, अशा प्रकारे ते म्हणायचं आणि ते पाणी मुलांना द्यायचं. बघा तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. श्री स्वामी समर्थ.